नमस्कार लाडक्या बहिणींनो, मराठी माहिती दूत या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लाडक्या बहिणींनो, ई के वाय सी सुरू झालेली आहे, परंतु पोर्टलवरती अजून देखील प्रॉब्लेम आहे. त्यामुळे ई के वाय सी करत असताना खूप काळजीपूर्वक करणं गरजेचं आहे, कारण ई के वाय सीसाठी पोर्टलवरती अशा बरेच फेक वेबसाईट आलेले आहेत, त्यामुळे तुमचे आर्थिक नुकसान देखील होऊ शकते. त्यामुळे शासनाची जी अधिकृत वेबसाईट आहे फक्त त्यावरूनच ई के वाय सी करून घेणे गरजेचे आहे व सर्व्हर ज्या वेळेला व्यवस्थित सुरू असेल त्यावेळेला तुम्ही ई के वाय सी करून घेणे गरजेचे आहे. ई के वाय सी करत असताना पोर्टलवरती ज्या काही अडचणी येत आहेत त्या लवकरात लवकर दूर करू असे महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सर्व लाडक्या बहिणींना सूचित केलेले आहे. तसेच सर्व महत्त्वाचं म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना वडील किंवा पती हे दोघेही नाहीत त्यांना ई के वाय सी करण्यासाठी अडचण येत होती, ही बाब आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शासनाच्या निदर्शनास आलेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर अशा बहिणींना ई के वाय सी करण्यासाठी नवीन ऑप्शन पोर्टलवरती येणार आहे. त्यामुळे अशा ज्या काही लाडक्या बहिणी असतील त्यांनी ई के वाय सी करण्यासाठी कोणत्याही प्रकारची गडबड करू नये. लवकरच त्यांना ई के वाय सी करण्यासाठी शासन तो ऑप्शन उपलब्ध करून देणार आहे. तसेच आता देखील ई के वाय सी करत असताना जे काही क्रिटिकल प्रश्न आहेत त्यामध्ये देखील शासन सुधारणा करण्याची शक्यता आहे. आता सर्व लाडक्या बहिणींना ओढ लागलेली आहे ते म्हणजे पंधराव्या हप्त्याची. तर लाडक्या बहिणींना आपण इथून मागल्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलेलं आहे की शासन जोपर्यंत शासन निर्णय निर्गमित करीत नाही तोपर्यंत लाडक्या बहिणींना पंधरावा हप्ता हा भेटत नाही. शासन निर्णय निर्गमित झाल्यानंतर पाच ते सहा दिवसामध्ये सर्व पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये त्यांचा जो हप्ता आहे तो जमा होत असतो. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा काही लाडक्या बहिणींना वाटत आहे की पंधरावा व सोळावा हप्ता एक रकमी पंधराशे अधिक पंधराशे असा तीन हजार लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो की याची शक्यता खूप कमी आहे. तर शासन पंधरावा हप्ता सुरुवातीला देईल, त्यानंतर दिवाळीच्या पिरियडमध्ये सोळावा हप्ता वितरित करेल.
अशी शक्यता आहे. तर अशा सर्व लाडक्या बहिणींना शासनाकडून जी काही अपडेट येईल ती आपल्या चॅनलवरती नक्की पाहायला मिळेल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच सर्व लाडक्या बहिणींना विनंती करतो की ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केलेली आहे त्यांनी आपली ई के वाय सी पूर्ण झालेली आहे की नाही याची खात्री करून घ्यावी. आपण ज्या वेळेला पुन्हा ई के वाय सी करण्यासाठी जातो त्यावेळेला तुमची ई के वाय सी ऑलरेडी झालेली आहे असा मॅसेज येतो. तर हा मॅसेज येणे गरजेचे आहे, त्यासाठी आपण रिचेकिंग करणे खूप गरजेचे आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर करा. चला तर मग भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेट घेऊन.